काय ग प्रेरणा, आज कॉलेजला नाही गेलीस?
नाही वहिनी, मुद्दामच नाही गेले.
अगं पण का नाही गेलीस?
अगं काय ना, आज स्कॉलरशिपचे पैसे भेटणार होते म्हणून ते पैसे घ्यायला बँकेत गेले होते.
काय तुला पैसे मिळाले? अगं किती पैसे मिळाले ग?
वहिनी, पण मी त्या संपूर्ण पैशांचे कपडे आणले.
काय तू कपडे घेतलेस?
हो वहिनी, अगं आजपर्यंत या घरात खायला धड अन्न तर नाहीच नाही, पण अंगावर कपडे सुद्धा नीट घालायला मिळाले नाही, म्हणून भेटलेल्या सगळ्या पैशांचे मी कपडे आणले.
अगं फार छान झाला तू कपडे घेतलेस म्हणून. तसंही तुझ्याबरोबर शिकणाऱ्या मुली कॉलेजला जाताना रोज नवीन नवीन कपडे घालून जातात, बाहेर नवीन नवीन सँडल घालतात, त्या तुलनेत तुला काहीच नाही मिळालं ग. अगं दाखव बरं काय घेतलेस ते. प्रेरणा, अगं हे काय, या तर साड्या. असं असं म्हणजे सलवार घालून घालून कंटाळा आला असेल म्हणून साडी घालण्याची आवड पडली हो ना?
अगं नाही वहिनी, तसं काही नाहीये.
अगं तसं काही नाही, किती सुंदर साड्या तुझ्या अंगावर तर खूपच शोभून दिसतील. जा घालून ये जा बरं. छान आहे का?
वहिनी, या साड्या मी माझ्यासाठी नाही तर या साड्या मी तुझ्यासाठी आणल्या.
माझ्यासाठी? अगं नाही नाही, माझ्याकडे तर भरपूर साड्या आहेत.
हो वहिनी, तुझ्याकडे भरपूर साड्या आहेत. अगं एकीकडे साड्यांना थिगळ लावतेस आणि वरून म्हणते माझ्याकडे भरपूर साड्या आहेत. वहिनी, अगं किती मोठ्या मनाची आहेस गं तू. अगं तुझं लग्न झालं तेव्हापासून तुला बघते, आजपर्यंत जे मिळालं त्यात समाधान मानत गेली, कुठल्याही गोष्टीसाठी कधी अट्टहास केला नाही. खरंच वहिनी, किती मोठ्या मनाची आहेस आणि कधी तू तुझ्या भावना कुणाला बोलून दाखवल्या नाही. वहिनी, तुझ्या या जीवनाची किती शोकांतिका म्हणावं लागेल ग.
अगं नाही प्रेरणा नाही, अगं असं बोलू नको. अगं अजून तर ह्या घरासाठी मला पुष्कळ दुःख सहन करायचे, पुष्कळ कष्ट सहन करायचे, पण त्याचं मला काहीच वाटत नाही, कारण तुमच्या सगळ्यांची मला साथ आहे आणि तुम्ही सगळे माझ्या संगती असताना मी ह्या जगातल्या कुठल्याही संकटाला तोंड देऊ शकते.
खरंच वहिनी, पावसाचा प्रत्येक थेंब जसा बियांना जन्म देतो ना, तसंच तू या घरच्या सुख स्वप्नांना जन्म दिलाय आणि यासाठी ना तुझं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे.
अगं प्रेरणाबाई, अजून किती कौतुक करणार आहेस माझं? चल, भूक नाही लागली का?
हो ग, चल काय केलंयस?
भाऊजी खूप थकलेले दिसताय. नाही तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची?
नाही, तशातला काही एक भाग नाही वहिनी.
मग एवढे उदास कशासाठी आहेत? नाही म्हणजे कुणाशी भांडणं वगैरे तर नाही झालं ना?
मग आज लवकर कसे काय आलात कामावरून? याचा अर्थ आज तुम्ही कामावर नाही गेलात हो ना? बोलत का नाही? बोला ना.
वहिनी, सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलंच पाहिजे असं आहे का?
हो, कारण आजपर्यंत ह्या घरातील लोकांनी एकमेकांचे दुःख वाटून घेतले, एकमेकांच्या दुःखात सहभागी झाले, म्हणून तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावेच लागतील.
हे बघा वहिनी, आजपासून जे काही झालं, आजपासून जे माझ्या हाताने झालं ते सर्व झालंच झालं, पण मी आता यानंतर कुठल्याही कामावर जाणार नाही.
काय कामावर जाणार नाही?
नाही वहिनी,
नाही नाही संदीप, असा विचार करू नका. तुम्ही जर असं केलं तर तुमच्या दादाच्या एकट्याच्या कमाईवर या घरचा खर्च, प्रेरणा, चेतन, महेशच्या शिक्षणाचा खर्च तुमचे दादा एकटे नाही सांभाळू शकणार.
आजपर्यंत झालं ते खूप झालं वहिनी. यानंतर मी कुणाच्याही शिक्षणाला पैसा पुरवणार नाही. आणि वहिनी, आपण ज्याला शिकवणार आहोत ते उद्या जाऊन आपल्याला साथ देतील हे कशावरून? आणि हो, ज्यांना काही पुढे शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे, खूप मोठी नोकरी मिळवायची आहे, मग कमीत कमी त्यांनी आपल्या शिक्षणापुरतं तरी पैसा कमवावा. नुसतं शर्टिंग करून गावात फिरून काही मिळणार नाही त्याला.
म्हणजे तुम्ही हे सगळं महेश बद्दल बोलताय का?
होय वहिनी.
नाही संदीप, तुमचा ना काहीतरी गैरसमज.
नाही वहिनी, मी आज जे काही बोलतो हे आज तुम्हाला पटत नसेल, पण भविष्यात याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही.
नाही संदीप, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. आपला महेश हुशार आहे, समजदार आहे. तुम्ही त्याच्याबद्दल जो काही विचार करताय ना तसा कुठलाही प्रकार आपल्या घरात घडणार नाही ह्याची जबाबदारी मी घेते ना.
नाही वहिनी, आज तुम्ही मला किती जरी समजून सांगितलं तरी ते मला पटणार नाही. वहिनी, ज्या फळांना आपण मेहनतीने पिकायला घालतो तीच फळं एक दिवस कुजतात, सडतात, कालांतराने त्याची घाण वास सुटायला लागतं आणि नाईलाज असतो त्या फळांना बाहेर फेकावं लागतं. आणि असं घडण्यापूर्वीच महेशचं शिक्षण बंद करून प्रेरणाचा लग्नाचा विचार करायला हवा.
नाही दादा नाही, असा अभद्र विचार काय करतोयस? अरे दादा, माझं लग्न आज ना उद्या होणारच आहे, पण महेश दादाचं शिक्षण काय मागे पडलं ना तर अरे त्याची भर भरून काढायला आपल्याला खूप अवघड होईल. दादा अरे असा विचार करू नको, काहीतरी डोक्याने विचार कर ना. दादा म्हणतात ना, अनेक दिवे एका दिव्याने अनेक दिवे पेटवता येतात. दादा महेश दादा शिकला, त्याला नोकरी लागली की अरे या घरच्या सगळ्या अडीअडचणी दूर होतील.
म्हणजे तू सुद्धा माझ्या विचारांच्या विरुद्ध जाऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रेरणा, माणसासारखा लोभी प्राणी या जगात शोधून सुद्धा सापडणार नाही. एकदा का माणसाची स्वार्थी वृत्ती जागी झाली तर तो आपल्या जन्मदात्यालाही विसरायला मागे पुढे पाहत नाही.
अरे हो दादा, पण विसरणारे लोक हे वेगळ्या वृत्तीचे असतात. त्याच लोकांच्या पंक्तीत जर तू महेश दादाला जर ठेवशील तर त्याच्या ध्येयाची आणि निष्ठेची विटंबना होत आहे असं वाटत नाही का दादा तुला?
हे बघ प्रेरणा, सामान्य माणसाच्या ध्येयवादावर माझा मुळीच विश्वास नाही. सामान्य माणसाचा ध्येयवाद हा ढोंगीपणाचं, दुबळेपणाचं, सत्याकडे निश्चल नजरेने बघायला असमर्थ असण्याचा मित्रेपणाचं नाव आहे आणि हे मी माझ्या लहानपणापासून या जगाचे धक्के खात खात शिकत आलो, हे याचा मला झोपेत सुद्धा विसर पडणार नाही.
दादा, मग विसर कोणाला पडतोय असं म्हणतोय तू? दादाला का बहिणीला? अरे मला सांग, आई बाबा सोडून गेले, त्यानंतर तुझं 12वी पर्यंतचं शिक्षण कोणी पूर्ण केलं? दादा आणि बहिणीनेच ना. ते दिवस इतक्या लवकर विसरलास दादा तू?
मान्य आहे मला, मान्य आहे, माझ्या शिक्षणाचा खर्च दादांनी आपल्या खांद्यावर उचलला, पण त्याही परिस्थितीत फावल्या वेळात मी दादासोबत कामाला जातो हे तुम्ही सर्वांनी विसरू नये. आज माझ्यासाठी जे वातावरण या घरात चालू आहे ते जर वातावरण माझ्यासाठी असतं तर मी सुद्धा आज उच्च शिक्षित असतो, पण नाही. एकदा का मी नापास झालो त्यानंतर कुणीच माझ्या भविष्याचा विचार केला नाही, नव्हे कुणीच माझ्याकडे सहानुभूतीचा हात पुढे केला नाही.
पण संदीप, त्या जुन्या गोष्टी आठवून आता काय होणार आहे का? बघा, तुमच्यासारख्या समजदार व्यक्तीने असा विचार जर मनात आणला तर तुम्हाला समजदार कोणी म्हणेल का? तुम्ही ह्या घरासाठी जे काही केलं त्याच्याबद्दल आमच्या मनात खूप आदर आहे, पण असा विचार जर का तुमच्या तोंडून तुमच्या दादाने ऐकला तर त्यांची काय मनस्थिती होईल याचा विचार नाही केला का तुम्ही?
विचार करूनच मी हा निर्णय घेतलाय वहिनी.
हो, पण असा अचानक तुमच्या डोक्यात असा विचार आला तरी कसा?
साहजिकच आहे ना वहिनी, मला असं ऐकायला मिळालं की दादानी जमीन विकायला काढली म्हणून.
जमीन विकायला काढली? हो, पण नेमकं कारण तरी काय?
हो होय वहिनी, ज्या व्यक्तीने ते जमीन विकत घेतली प्रत्यक्ष मी त्याच्या तोंडून ही गोष्ट ऐकली.
हो, पण त्यांनी असं कशाला करावं?
साहजिकच आहे ना वहिनी, महेश, चेतन आणि प्रेरणाचा खर्च, त्या जगात चेतनची प्रकृती खराब असते, त्याच्या दवाखान्याचा खर्च हे न झेपावणार आहे, म्हणून कदाचित जमीन विकायला काढली असेल दादा. पण मला एक सांगा वहिनी, जेमतेम आपल्याकडे 2.5 एकर जमीन आणि ती 2.5 एकरच्या जमिनीत जर दादानी विकली तर आम्ही उदरनिर्वाह कसं करायचा, कसं करायचा आमचा उदरनिर्वाह सांगा ना.
होय बाई, दादा बोलतो ते अगदी खरं आहे. आजपर्यंत तुम्ही माझ्या शिक्षणासाठी जे काही कष्ट उपसलात आणि माझं शिक्षण मी ज्या भरोश्यावर पूर्ण करू शकलो ते आता खूप झालं माझ्यासाठी. वहिनी, मी ठरवलंय की यानंतरचं शिक्षण मला आता पूर्ण करायचं नाही, मला नाही घ्यायचं आहे शिक्षण. वहिनी, दादा आला की सांगा दादाला.
काय सांगू? नाही, काय सांगू त्यांना? जे ह्या फाटलेल्या परिस्थितीला आपल्या कष्टाची थिगळ लावून लावून एवढे परिश्रमाचे दिवस काढले, कष्ट उपसले, दिवस रात्र मेहनत केली, कशासाठी? तुम्हाला फक्त तुमच्या पायावर उभं करण्यासाठी. अरे ज्या भावानं तुमच्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं त्याला हेच सांगू ना की तुमच्या दोघाही भावाने तुमचा विश्वासघात केलाय म्हणून.
होय वहिनी, हेच सांगा, कारण मला कळून चुकलंय की गरीबाच्या मुलांनी कधी शिक्षण घेऊच नाही. गरीबाच्या मुलांनी गरिबीतच जगावं आणि गरिबीतच मरावं.
अरे बस करा, हे काय गरिबी गरिबी लावली? गरीबाच्या मुलाने शिकू नये असं कुठल्या धर्मग्रंथात लिहिलंय? गरिबांना गरीबच म्हणून का राहावं? का गरिबांकडे शिकण्याची शक्ती नाही, त्यांच्या जवळ शिकण्याची बुद्धी नाही? अरे ज्या गरिबीला तुम्ही एवढं तुच्छ लेखू पाहताय ना, त्याच गरिबीवर मात करून असे कित्येक महापुरुष निर्माण झाले ज्यांनी या समाजासाठी आणि या देशासाठी खूप मोठं योगदान दिलंय आणि आता सुद्धा देत आहेत. कळलं ना तुम्हाला?
म्हणे गरिबी गरिबी.
कल्पना, कल्पना, काय झालं, काय झालं? नाही, मी आल्याबरोबर सगळे एका एक गप्पा झाल्या. कुठल्या विषयी चर्चा चालू होती? काय चेतनची प्रकृती ठीक आहे ना?
हो, बरी आहे ना.
काय मग असं गप्प का झाला आता? काय रे संदीप, काय झालं सांगशील का?
दादा, खरं सांगायचं म्हणजे महेश, चेतन आणि प्रेरणाचं शिक्षणाचा खर्च आपल्या तुटपुंच्या मिळकतीतून करणं योग्य नाही दादा, झेपत नाही दादा. आणि जमेल म्हणून माझं असं म्हणणं आहे की जमेल तेवढ्या लवकर प्रेरणाचं लग्न करावं असं मला वाटतं दादा.
नाही, तू बोलतोस हे खरं आहे संदीप, पण एवढ्या अडचणीच्या काळात महेशच्या शिक्षणाचा खर्च आणि प्रेरणाच्या लग्नाचा खर्च, हे खर्च दोन्ही बघितला तर परिस्थितीला न झेपवणे. म्हणजे आपण एक काम करू, आधी आपण एक काम करायचं, आपण आधी महेशला शिकवायचं. महेश एकदा शिकला, नोकरीला लागला की मग प्रेरणाचं लग्न अगदी थाटामाटात करायचं. काय बरोबर आहे?
नाही दादा, महेशचं शिक्षण या ठिकाणी थांबवलेलं बरं. तसंही तो शिकून मोठा झाला तर आम्हाला काय फायदा? कारण दादा, कित्येक असे पदवीधर शिक्षण घेऊन वनवन भटकत आहेत, पण अजूनही त्यांच्या हाताला काम लागलेलं नाही दादा. आजच्या काळात माझ्या मते आजच्या काळात शिक्षण आणि शिक्षण घेऊन मिळवलेल्या पदव्या या बाजारातील खेळण्याप्रमाणे आहेत दादा.
खबरदार संदीप, एक शब्द जरी पुढे बोललास ना तर तुझी जीभ खेचून काढेल मी. अरे तुझ्या दृष्टीने किंवा अडाणी माणसाच्या दृष्टीने शिक्षण हे बाजारातून खेळणं असू शकतंय, पण माझ्या दृष्टीने शिक्षणाचा अंतिम हेतू असतो तो मनुष्य घडवणं. मनुष्य घडवताना प्रथमतः गरज असते ती शिक्षणाची. शिक्षण हे सामाजिक हत्यार आहे आणि हे हत्यार ज्याच्या हातात सापडलं तो अन्यायाचा मूळ कापायला मागचा पुढचा विचार करीत नसतो. आणि तू ज्या शिक्षणाला बाजारातील खेळण्याची उपमा देतोय त्या शिक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्याल्यानंतर माणूस वाघासारखा बुरबुरायला लागतो असं का म्हटलंय? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र घटले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असे महात्मा ज्योतिराव फुलेंनी का म्हटलंय? कारण शिक्षणाने माणूस बौद्धिक दृष्ट्या सक्षम होतोय. जगातील चांगलं आणि वाईट करण्याचं सामर्थ्य फक्त शिक्षणामध्ये असतंय. एवढं शिक्षण नसलेल्या माणसाची गत एखाद्या आंधळ्यासारखी होते आणि तो आंधळेपणा मला माझ्या महेशमध्ये बघायचं नाहीये.
महेशच्या शिक्षणासाठी माझ्या रक्तातील एक एक थेंब जरी विकावा लागला तरी तो मी विकेन, पण मी महेशला शिकवेन, खूप शिकवेन.
ठीक आहे दादा, तुम्ही महेशला शिकवता याच्यात माझं दुमत नाही, पण माझ्या वाट्याला येणारी जमीन मात्र या महेशच्या शिक्षणासाठी मी विकू देणार नाही.
अरे काय वाटलं संदीप तुला? काय वाटलं की मी तुझ्या भरोशावर महेशच्या शिक्षण पूर्ण करेन? अरे नाही संदीप, नाही. महेशच्या शिक्षणासाठी माझ्या शरीरातील रक्ताचा एक एक थेंब जरी विकावा लागला तरी विकेन, आणि याउलट माझ्या आयुष्यावर जे जे काही आहे ना ते ते मी सर्व विकून टाकेन, पण मी महेशला या घराण्याचा दीपस्तंभ बनवेन आणि हीच माझी प्रतिज्ञा आहे.